बातमी आहे ABP माझाच्या इम्पॅक्टची. खिद्रापूरच्या अर्धवट पुलासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणुकीनंतर 10 तारखेला महत्त्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये पुलासाठी लागणाऱ्या जमिनीच्या भूसंपादनासंदर्भातला निर्णय होण्याची शक्यता आहे. या रखडलेल्या पुलामुळे नागरिकांना होणारा त्रास ABP माझानं सगळ्यांसमोर आणला होता. यावरून ग्रामस्थ मतदानावर बहिष्कार घालण्याच्या भूमिकेत असल्याची बातमी ABP माझानं दाखवली होती आणि आता यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक बोलावलेली आहे.
खिद्रापूरमधील पुलाच्या कामासंदर्भात काल आमच्या काही ग्रामस्थांनी ABP माझाकडे व्यथा मांडली होती आणि त्याची दखल प्रशासकाने त्या बातमीची दखल लवकरात लवकर घेऊन त्या कामासंदर्भात दखल घेऊन त्या काम पूर्ण केल्याबद्दल त्या ABP Majha व प्रशासकांचं khidrapur ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर आभार.
काल या संदर्भातची आमची व्यथा ABP माझानं टीव्हीवर मांडली आणि प्रशासनानं त्याची त्वरित दखल घेतली. याबद्दल प्रशासनाचं आणि ABP माझाचं आम्ही गावकरी यांच्या वतीने खूप खूप आभारी आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.